जुन्नर तालुक्यामध्ये विधानसभेचं बिगुल वाजलंय. या विधानसभेच्या धर्तीवर ओतूर या ठिकाणी शरद पवारांची जाहीर सभा आहे. तर ही काही मंडळी आलेली आहेत, त्यांच्याबरोबर आपण चर्चा करणार आहोत. काय व्हिजन आहे तुमच्यावर, काय काय सांगाल तुम्ही?
बोला
बोला बोला
बोला. आज जुन्नर तालुक्यातून आर्वी गाव हे एक तुतारी या नावाखाली शरद पवार, चंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण अख्ख्या गावाचं एकजुटीने मतदान हे पवार साहेबांच्या मुळेच या ठिकाणी होणार आहे, एवढीच आमची इच्छा आहे. आणि या ठिकाणी माजी सरपंच नामदेव शेठ डोंगरे, त्याचप्रमाणे विजय रामचंद्र डोंगरे, त्याचबरोबर दादाभाऊ गाढवे आणि सदरो आमचे गुलाबदादा डोंगरे आणि मी स्वतः विलास चव्हाण, आम्ही सर्व उपस्थित आहोत. आणि या लाखोच्या संख्येने फक्त पवार साहेबांमुळेच आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत.
मला एक सांगा मला एक सांगा ज्या वेळेला काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेला काँग्रेसच्या सरकारच्या काळामध्ये करेघाट झालं, माळशेज घाट झालं, या ठिकाणी शेतकऱ्यांनी कांदे रस्त्यावर टाकले होते. आज तर परिस्थिती वेगळी आहे, सरकारचं काम चांगलं दिसतंय. आम्ही एक पत्रकार म्हणून स्पष्ट बोलायचं म्हणून सांगतोय, तर काय सांगाल तुम्ही यावर?
ह्या बाबतीत एवढंच सांगणार की पाठीमागच्या काळामध्ये आमच्या शेतकऱ्यांवर जो अन्याय झाला तो इथून पुढे मात्र पवार साहेब आमच्यावर अन्याय होऊन देणार नाही. आणि पवार साहेब आमच्या सगळ्या शेतीमालाला या आज ही एवढी जेवढी जुन्नर तालुक्यात धरणं झाली ती पवार साहेबांच्या काळामध्ये झालेली आहे.
पण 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 ज्या आदिवासी भागामध्ये धरणं झाली त्या लोकांची अशी परिस्थिती आहे, धरण उशाला कोरड घशाला, त्यांना अजूनही विस्थापित झाले नाही, ते आजही पाण्यासाठी वणवण करतायत. काय सांगाल तुम्ही?
पाण्यासाठी बिलकुल वणवण करत नाही. धरणाचं पाणी टोटल सर्वांच्या कानाकोपऱ्याला मोटारी बसवलेल्या आहेत आणि पाणी शेतीला भरपूर आहे. ही सगळी पुण्याई पवार साहेबांची आहे.
पश्चिम पट्ट्यात आजही समाज हा पाण्यापासून वंचित आहे.
पश्चिम पट्ट्यामध्ये जरी तुम्ही म्हणला वंचित आहेत, पण सदर्व तुम्ही त्या ठिकाणी जाऊन स्वतः तुम्ही मुलाखत घ्या, वंचित बिलकुल नाही. ही सगळी पुण्याई पवार साहेबांनी पेरून ठेवलेली आहे. आता ही कोणी नवीन नाही केलेली, ही सगळी पवार साहेबांच्या पुण्यामध्ये झालेली आहे.
मग भाजप सरकार तुम्हाला योग्य वाटत नाहीये?
अजिबात नाही, बिलकुल नाही.
का नाही का नाही का
याचं कारण एकच ऐकून घ्या, आमच्या शेतकऱ्यांसाठी आमचा शेतकरी राजा फक्त पवार साहेब आहे, त्यामुळं आम्हाला बाकी कोणी नको, फक्त पवार साहेब पाहिजे. बाकी आम्हाला या भाजपची काही पडलेलं नाही.
अजित पवार अजित पवार तुमचे नेते नाहीत का?
अजित पवार आमचे आता होत पहिले होते, पण आता अजित पवार नेते नाही. कारण आमच्याच वडिलांना आमचा मुलगा सोडून जात असेल तर आम्हाला आमचे वडील पाहिजेत, आम्हाला मुलगा नको आहे.
बोला, काय बोलायचं तुम्हाला, बोला.
ठीक आहे का? पवार साहेबांमुळे हा जुन्नर तालुका आज चाळीस वर्ष सुजलाम सुफलाम, पूर्वी या तालुक्यामध्ये पाणी प्यायला नव्हतं, त्या माणसाच्या पुण्याईमुळे आज आज जुन्नर तालुका सुजलाम सुफलाम झालेला आहे. कुठल्याही पाण्यापासून कोणी या तालुक्यात वंचित राहिलेलं नाही.
पठार भागावर आजही पाणी नाही, काय सांगाल?
आता पठार भागावरती पाणी नाही, पठार भागावरती पाणी का नाही आता ते प्रत्येक शेतकऱ्यांनी ठरवायला पाहिजे. तुम्ही ती पाहिजे तर
पाणी शेतकरी देतं की शासन देतं?
शासन देतं पाणी, पाणी आहेच ना ऑलरेडी धरणात.
पठार भागावर आणि पठारावर कुठे पाणी आहे?
आता आणि पठारावरती तिकडे पाण्याची व्यवस्था चालू आहे त्यांची.
कोण करणार आहे पाण्याची व्यवस्था? कोण करणार आहे?
पवार साहेबच करणार आहे.
केंद्रात सरकार महायुतीचं आहे, काय सांगाल तुम्ही त्यावर?
आता केंद्राचं धोरणं त्यांची चुकीची आहेत. आता कांद्याला बाजार दिला, याच्या आधी कांदा रस्त्यावर फेकला.
निर्यात बंदी निर्यात बंदी किंवा निर्यात चालू करणे हे केंद्र सरकारच्या आधिपत्याखाली आहे. जर तुम्ही सरकार नाही आणलं तर काय परिस्थिती होईल?
काय परिस्थिती होणार? कांदा निर्यात करणार राज्य सरकार.
कसं राज्य सरकारच्या काय हातात?
नाही मग आता त्यांचे ते त्याला आता कोणता तरी पर्याय शोधावा लागेल.
पर्याय एकच, काय सांगाल तुम्ही? महायुती सरकार, बरोबर?
हो.